सविता सौरभ कुलकर्णी, प्रभाग नंबर दोन, सर्वसाधारण महिला म्हणून उभी आहे. आज ज्या आज झालेल्या भारतीय जनता पार्टीच्या रॅलीला जो सर्वांनी माझ्या बंधू भगिनीने उदंड प्रतिसाद दिला त्याबद्दल मी त्यांची खूप आभारी आहे. आणि उद्या होणाऱ्या सा नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी मी आ, आ, त्यांनी मला जो एवढा उत्स्फूर्त उत्स्फूर्त प्रतिसाद दिला त्याबद्दल मी त्यांची आभारी आहे. तसेच महिलां होणार महिलांवरती होणारे अन्याय, अत्याचार याविरुद्ध मी आवाज उठवण्याचा प्रयत्न करेल. तसेच
एक पाच.
मी आतापर्यंत आम्हाला जे भरघोस यश दिलेलं आहे आणि उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे तो पुढे देत राहू ही विनंती. आणि सी सी महिलांचा प्रश्न असो, शौचालयाचा प्रश्न असो किंवा मग महिलांवर जे अन्याय अत्याचार होतात त्याबद्दल C C T V footage बसवण्यासाठी मी नेहमीच प्रयत्न करेल. आणि उद्या होणाऱ्या सार्वजनिक नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी जनतेने आम आशीर्वाद द्यावे ही विनंती.